Dhammasurya YouTube चॅनलच्या सर्व श्रोत्यांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण धम्मपदातील गाथा नंबर 306 या गाथेचा आणि एक गाथा भगवंतांनी जेव्हा म्हटली त्या कथेचाही इथे उल्लेख करणार आहोत. ह्या कथेचं शीर्षक आहे असत्यवादी नरकात जातात. नरकात याचा अर्थ दुःखात. जे असत्य बोलणारे असतात ते दुःखातच पडतात असं भगवंतांना इथे म्हणायचं आहे. आणि ही कथा सुंदरी परिव्राजिकेला उद्देशून सांगितलेली आहे. गाथा अशी आहे: अभूतवादी निर्यम उपेती यो चापि कत्वा न करोमि तिचाह उभोपि ते पेच्च समा भवंती निहीन कम्मा मनुजा परत्थ. याचा अर्थ आहे, असत्यवादी नरकात जातो, करूनही जो ना केले म्हणतो, दोन्ही तऱ्हेच्या अशा ह्या व्यक्ती मरुनी परलोकी एक समान होती. असत्य बोलणारा नरकात जातो आणि जो पाप कर्म करूनही नाही केले असे म्हणतो तोही नरकात जातो. दोन्ही प्रकारचे नीच कर्म करणारे मरून परलोकात एक समान होतात. तर ही गाथा भगवंतांनी कोणत्या प्रसंगी म्हटली ते आपण बघणार आहोत. अनाथपिंडकाच्या जेतवन विहारी विहरत असताना सुंदरी परिव्राजिकेला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. भगवंताचा प्रभाव प्रतिदिन वाढतच होता. जे लोक भगवंताच्या शिकवणीवर श्रद्धा ठेवीत होते ते अत्यंत आनंदित होते. भगवंताच्या प्रज्ञारूपी किरणांमध्ये त्यांची हृदय पुष्पे फुलून जात होती. अनेकांचे जीवन उजळून निघत होते, तर अनेक लोक जीवनमुक्त होऊन अर्हत पद प्राप्तीपर्यंत पोहोचत होते. परंतु असेही काही लोक होते ज्यांनी त्यांच्या शिकवणीचा रस चाखला नव्हता.
ते दुसऱ्या पाखंडी पंथाचे अनुसरण करीत होते. त्यांच्या मनात भगवंताची कीर्ती, मान सन्मान, आदर सत्कार भाल्यासारखा टोचत होता. बुद्ध धम्म संघावर त्यांची श्रद्धाच बसली नव्हती. मात्र भगवंताचा वाढता प्रभाव त्यांना सहन होईनासा झाला, कारण त्यांच्या वाढत्या प्रभावाने त्यांचा प्रभाव कमी होऊ लागला होता. कारण हे लोक अंधविश्वासी, परंपरावादी, संप्रदायवादी व पाखंडी होते आणि भगवंताची शिकवण ह्या गोष्टीच्या अगदी विरोधात होती. भगवान सर्वांना शुद्ध धर्म शिकवत होते. ते परंपरावादी नव्हते, संप्रदायवादी नव्हते, त्यांचा शास्त्रावर विश्वास नव्हता. ते रूढी, परंपरा व अंधविश्वासावर कठोर प्रहार करीत होते. भगवंताचा धम्म स्वानुभवावर आधारित होता. भगवान आमूल क्रांतिकारी होते. त्यांनी लोकांना आवाहन केले, माझ्या शिकवणीचा, माझ्या धम्माचा अनुभव घ्या, या आणि पहा. योग्य वाटल्यास स्वीकार करा, योग्य न वाटल्यास सोडून द्या. आणि लोक आले, पाहिले, पारखले आणि धम्माचा स्वीकार केला. बुद्धांच्या धम्माची आधारशिला मनुष्य होता. दुसऱ्यांच्या पंथाची आधारशिला ईश्वरावर आधारित होती. बुद्ध सांगत होते, आकाशात कोणी परमात्मा किंवा देवी देवता नाही, आत्मा नाही की परमात्मा नाही. बुद्धांनी सारे लक्ष मनुष्यावर केंद्रित केले. मनुष्यच स्वतःचा उद्धार करू शकतो. तुमचे भले तुम्हीच करू शकता, कोणी परमात्मा तुमचे भले करू शकणार नाही. बुद्धांनी मनुष्याच्या चैतन्याला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. म्हणून भगवान आणि त्यांच्या विशाल भिक्षू संघाचा जागोजागी लाभ सत्कार वाढू लागला. भगवंताचा लाभ सत्कार पाहून धर्मांध आणि रूढीवादी लोक, मिथ्यादृष्टी लोक त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र करू लागले. परंतु ज्याप्रमाणे कमलपुष्पावर पाण्याचे थेंब थांबू शकत नाहीत, त्याचप्रमाणे त्यांचे षडयंत्र कदापि यशस्वी होऊ शकले नाहीत. उलट दिवसेंदिवस भगवंताचा धम्म व त्यांची कीर्ती चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढतच होती.
एकदा तीर्थकांनी भगवंताचा लाभ सत्कार थांबावा, त्यांची अपकीर्ती वाढावी म्हणून एक षडयंत्र केला. त्यांनी एक सुंदरी परिव्राजिकेला विशाल धनराशीचे प्रलोभन देऊन त्यांच्या षडयंत्रात सामील करून घेतले. ती सुंदरीला म्हणाले, सुंदरी, तू फारच सुंदर आणि हुशार आहेस. तू श्रमण गौतमाची बदनामी आणि अपकीर्ती होईल असे काहीतरी कर. तू असे काहीतरी कर की दुसऱ्या लोकांना असा आभास होईल की गौतमाचे आणि तुझे रतिसंबंध आहेत. असे केल्यानेच गौतमाची अपकीर्ती होऊ शकते. यामुळे गौतमाकडे जाणारा जनसमुदाय कमी होऊन आपल्याकडे वळेल. तू आपल्या सौंदर्याचा उपयोग करून काहीतरी कला दाखव. सुंदरीला तीर्थकांच्या म्हणण्याचा अर्थ समजायला वेळ लागला नाही. ती नित्य संध्याकाळी जेतवनाकडे जाऊ लागली आणि लोक जेव्हा तिला विचारित, लोक प्रवचन ऐकून आता घरी येत आहेत आणि तू कुठे जात आहेस? ती उत्तरात म्हणे, मी श्रमण गौतमाकडे जात आहे. रात्रभर मी गंधकुटीत त्यांच्याबरोबर रती करीन. मात्र रात्रभर जवळच असलेल्या तीर्थकांच्या कुटीत राहून ती प्रातःकाळी नगराकडे जायला निघे. सकाळी जेतवनाकडे जाणारे श्रावस्तीवासी जेव्हा तिला विचारित की एवढ्या सकाळी तू कोठून येत आहेस, त्यावर ती सांगे, रात्रभर श्रमण गौतमाला रतीमध्ये रमण करून जेतवनातून येत आहे. अशा तऱ्हेने भगवंताची अपकीर्ती सर्वत्र पसरू लागली. परंतु भगवान यावर गप्पच बसले. अनेक भिक्षू त्यांच्याकडे येऊन या अपकीर्तीबद्दल सांगू लागले, परंतु भगवान स्मित करून गप्प बसत असत. हळूहळू एकच गोष्ट नगराच्या चर्चेचा विषय बनली. लोक ही गोष्ट बढाई मारून एकमेकाला सांगू लागले. त्यामुळे भगवंताकडे येणाऱ्या उपासकांची संख्या हळूहळू रोडावू लागली. पहिले हजारो उपासक येत, नंतर शेकड्यांनी येऊ लागले आणि आता तर बोटावर मोजणे इतकेच उपासक येत होते. भगवान स्मित करून म्हणत, बघा सुंदरी परिव्राजिकेचा प्रताप, कचरा कचरा जळाला आणि सोनं सोनं राहिलं.
तथागतांची अशाही परिस्थितीत अविचल शांती पाहून त्या तथाकथित धर्मगुरूंनी काही गुंडांना पैसे देऊन सुंदरीला ठार करायला लावले आणि फुलांच्या ढिगाऱ्यात जेतवनातच तिचे शव लपवले. भगवंताच्या शांतीने सुंदरी आपल्या कुकृत्यावर हळूहळू पस्तावू लागली होती. भगवंतांनी एक शब्दही तिच्या कुकृत्याबद्दल उच्चारला नव्हता किंवा तिच्या येण्या जाण्यावर बंधनही घातले नव्हते. हळूहळू सुंदरीचे मन तिचे तिलाच खाऊ लागले होते. भगवंताचा निर्दोषपणा तिला माहीत होता आणि ते निर्दोष असूनही आपण त्यांच्यावर चुकीचा आरोप करून त्यांना बदनाम करीत आहोत ह्याची तिला जाणीव होऊ लागली. जेव्हा श्रावस्तीभर भगवंताची बदनामी होऊ लागली तेव्हा ती स्वतःच बेचैन झाली आणि तिची ती अस्वस्थता तिने तिच्या तीर्थक साथीदारांनाही बोलून दाखवली. ह्याच कारणाने तिच्या साथीदारांना अस्वस्थ केले. आपलं बिंग एक ना एक दिवस ही फोडेल ह्या भीतीने त्यांनी सुंदरीला संपवण्याचा कट केला. गुंडांना पैसे देऊन त्यांच्या करवी तीर्थकांनी तिला ठार केले आणि जेतवनातील फुलांच्या ढिगाऱ्यात तिचे शव लपवले. सुंदरीच्या हत्येनंतर त्या धर्मगुरूंनी नगरात अशी बातमी पसरवली की असे वाटते गौतमांनी आपले पाप लपवण्यासाठी सुंदरीला ठार केले असावे. ते राजाकडे जाऊन राजाला म्हणाले की महाराज, आम्ही सुंदरी परिव्राजिकेला एक दोन दिवसापासून पाहिलेले नाही. आम्हाला शंका आहे की श्रमण गौतमाच्या लोकांनी तिचा खून केला असावा, कारण ती श्रमण गौतमाकडे जेतवनात रात्र काढीत असे. अशा तऱ्हेने त्यांनी संशयाची सुई तथागतांकडे फिरवली. प्रसेनजित राजाने त्या तीर्थकांना तिला शोधून काढण्याची मुभा दिली. जिथे जिथे आपला संशय वाटतो तिथून तिथून तुम्ही तिला शोधून काढा, असा आदेश राजाने तीर्थकांना दिला. मग काय, ती कुठं आहे याची खबर तर त्यांना होतीच, परंतु एक दोन जागी इतरत्र शोधण्याचे नाटक करून ते जेतवनातील फुलांच्या ढिगाऱ्याकडे वळले व फुलांना उकरून काढून सुंदरीचे शव ढिगाऱ्यातून बाहेर काढले. ते शव एका खाटेवर टाकून राजासमोर उपस्थित केले आणि म्हणाले, महाराज पहा, श्रमण गौतमाच्या शिष्यांचे कार्य. त्यांनी श्रमण गौतमाची अपकीर्ती लपवण्यासाठी सुंदरीला मारून लपवून ठेवले.
राजा त्यांना म्हणाला, जर असे आहे तर तुम्ही नगरात फिरून श्रमण गौतमाच्या शिष्यांचे कुकर्म नगरवासियांना सांगायला हवे. राजाच्या सांगण्याप्रमाणे मृत सुंदरीचे शरीर नगरभर फिरवून लोकांना ते सांगू लागले, नगरवासियांनो पहा, शाक्यपुत्र श्रमण गौतमाने हे काय केले? आपले पाप लपवण्यासाठी सुंदरीची हत्या करवली. संपूर्ण नगरभर तिचे शव फिरवून झाल्यानंतर व तिच्या हत्येची जबाबदारी श्रमण गौतमावर टाकून ते राजाकडे तिचे शव घेऊन वापस आले. त्यांच्या ह्या अशा कृत्यांनी भगवंताच्या भिक्षू संघाला भिक्षाटन करणे कठीण होऊन बसले. भिक्षूंनी भगवंतांना ही गोष्ट अवगत केली. यावर भगवान भिक्षूंना म्हणाले, भिक्षूंनो, असत्य हे असत्यच आहे. तुम्ही चिंता करू नका. सत्य स्वयं आपले रक्षण करायला समर्थ आहे. तुम्ही चिंता करू नका, धैर्य राखा, शांती ठेवा. ह्या प्रसंगाला ध्यान साधनेचा विषय बनवा. सहनशीलता ठेवा. हे सहन करणे हीच साधना आहे. श्रद्धा ठेवा. श्रद्धेला ह्या अग्निदिव्यातून जाऊ द्या. सत्याला स्वयं प्रगट होऊ द्या. सत्य प्रगट होण्याचे त्याचे वेगळे मार्ग आहेत. हा अपूर्व अवसर आहे. अशा अवसरांनीच कसोटी लागते. अशा वेळीच श्रद्धा तावून सलाखून निघते. सत्य सदाच जिंकते. आणि शेवटी असेच झाले. राजाने सुंदरीच्या हत्येच्या शोधासाठी आपले शिपाई लावले होते. एक आठवड्याच्या आत शिपायांना एका सराफखान्यात माहिती मिळाली. ज्यांनी सुंदरीची हत्या केली होती ते गुंड दारूच्या नशेत सत्य ओकून गेले. राजाच्या शिपायांनी ते ऐकले आणि त्या गुंडांना राजासमोर उभे केले. सत्य स्वतःच प्रगट झाले होते. जेव्हा त्या गुंडांना सुंदरीच्या हत्येबद्दल विचारण्यात आले तेव्हा संपूर्ण षडयंत्र समोर आले. तथाकथित धर्मगुरूंचे, तीर्थकांचे पितळ उघडे झाले. तीर्थकांनीच त्या गुंडांना धनराशी देऊन सुंदरीची हत्या करवली होती व तिचे प्रेत फुलांच्या ढिगाऱ्यात, बुद्धांना अर्पण केलेली फुले तिथे जिथं होती जेतवनामध्ये, त्याचा एक मोठा ढिगारा झाला होता, ते त्या ढिगाऱ्यात त्यांनी लपवून ठेवले. राजाने तीर्थकांना हे खरे आहे काय असे विचारून त्याबद्दलची खात्री करून घेतली.
तीर्थकांनी जेव्हा गुन्हा कबूल केला, तेव्हा राजाने त्यांना आदेश दिला की जा, तुम्ही नगरात फिरून नागरिकांसमोर आपला गुन्हा कबूल करा आणि म्हणा, श्रमण गौतमावर लांछन लावण्यासाठीच सुंदरीची हत्या आम्हीच करवली. यात श्रमण गौतम आणि त्यांच्या शिष्यांचा अजिबात हात नाही. हे षडयंत्र आम्हीच रचले होते. त्या तीर्थकांनी राजाचा आदेश मान्य करून नगरात फिरून उच्च स्वरांनी वरील घोषणा केली. तेव्हा नगरवासियांचे डोळे उघडले व भगवंताच्या व त्यांच्या शिष्याच्या निर्दोषपणामुळे त्यांच्यावरील श्रद्धा अधिकच दृढ झाली. तसेच तीर्थक आणि त्यांचेद्वारा प्रेरित गुंडांना नरहत्येच्या दोषाबद्दल राजाकडून दंड देण्यात आला. त्यामुळे तथाकथित धर्मगुरू अतिनिंदित झाले व भगवंताची कीर्ती हजार गुणा वाढली. परंतु लक्षात घेण्याजोगी गोष्ट ही की भगवान याबद्दल एक अक्षरही बोलले नाही. सत्याला स्वतःच बोलू दिले. शेवटी त्यांनी आपल्या भिक्षूंना एवढेच सांगितले की असत्यापासून सदा सावध राहा. असत्यवादी नरकात जातो, अर्थात दुःख भोगतो, आणि जो पापकर्म करूनही मी ते केलेले नाही असे म्हणतो तो सुद्धा नरकात जातो. दोन्ही प्रकारचे हीन कर्म करणारी माणसे मरून परलोकात सारखेच होतात, असे सांगताना भगवंतांनी पुढील गाथा म्हटली व इतरांनाही ह्याच गाथेने उत्तर द्यावे असे सांगितले. अभूतवादी निरयम उपेती यो चापी कत्वा न करोमीति चाह, उभोपि ते पेच्च समा भवंती निहीन कम्मा मनुजा परत्थ. याचा अर्थ आहे, असत्यवादी नरकात जातो आणि जो करूनही नाही केले असे म्हणतो तोही नरकात जातो. दोन्ही प्रकारचे नीच कर्म करणारी माणसे मरून परलोकात सारखेच होतात. याबद्दल भगवंतांनी स्पष्ट केले आहे की असत्यवादी नरकात जातो याचा अर्थ काय? असत्यवादी दुःख भोगतो. नरक ही काही भौगोलिक जागा नाही की कुठे पाताळात तुम्हाला जावं लागेल. नरक ही मनुष्याची मानसिक दशा आहे. जेव्हा मनुष्य असत्य बोलतो तेव्हा तो नरकात पडतो. म्हणजे मनुष्य स्वतःच्या मनातूनच खाली उतरतो. मनुष्य आपल्याच मनाच्या अंधकारपूर्ण दुःखपूर्ण घाटीत बुडून जातो.
आणि असेही नाही की तो एकदाच नरकात जातो. तो जितक्या वेळा दिवसातून खोटे बोलतो, जितक्या वेळा बेईमानी करतो, तितक्या वेळा तो नरकात पडतो. आणि जितक्या वेळा तो खरे बोलतो तितक्या वेळा स्वर्गात वर उठतो. मनुष्य थर्मामीटरच्या पाऱ्याप्रमाणे वर खाली होत राहतो. तुम्ही स्वतःचे परीक्षण करा. जेव्हा जेव्हा आपण खोटे बोलतो तेव्हा आपण दुःखात पडतो आणि जेव्हा जेव्हा आपण खरे बोलतो तेव्हा मुक्त होतो, निर्बंध होतो, निर्भार होतो. काही ओझं आहे असे वाटत नाही. मात्र जेव्हा आपण खोटे बोलतो तेव्हा छातीवर जणू दगड ठेवल्यासारखे ओझे वाटते. खोटेपणा साधाच जरी असेल, लहानसाच जरी असेल, तरी आपण संकुचित होऊन जातो. खोटेपणा हृदयाला दाबतो, खोटेपणा बंद करतो. खोटेपणा आपल्या हृदयात हजार प्रकारे रोग उत्पन्न करतो, हृदयात गाठी पाडतो. त्या गाठीचे नाव नरक आहे. ही फार जुनी भाषा आहे. बुद्ध 2500 वर्षापूर्वी ह्या जुन्या भाषेतच बोलत होते. मात्र खरे बोलताना आपल्या हृदयावर कुठलाही ताणतणाव नसतो, कुठलाही बोज नसतो, दडपण नसते, मनावर कुठलीही गाठ नसते. आपण मुक्त असतो, आपल्याला भय नसते, आपण स्वतंत्र असतो. मनाच्या ह्या अवस्थेलाच बुद्ध स्वर्ग असे म्हणतात. स्वर्ग किंवा नरक ह्या काही भौगोलिक क्षेत्रे नाहीत. इतर धर्माचे लोक स्वर्ग आकाशात व नरक पाताळात असते अशी जी संकल्पना करतात ती कल्पना बुद्धाच्या शिकवणीत लागू पडत नाही. बुद्ध म्हणतात, स्वर्ग आणि नरक ह्या वर स्पष्ट केल्याप्रमाणे मनुष्याची मनोदशा दाखवणारे शब्द आहेत. अशा रीतीने भगवंतांनी उपदेश जो केला आहे की असत्य बोलून भगवंतांना फसवण्याचा जो प्रयत्न तीर्थकांनी केला त्याचे परिणाम त्यांना भोगावेच लागले. म्हणून असत्याचा कधीही विजय होऊ शकत नाही. असत्य हे असत्यच राहते आणि सत्याचाच नेहमी विजय होतो, हेच भगवंतांना इथे सांगायचे आहे. म्हणून अनेक गाथा आणि कथा धम्मपदातील आपण सादर करणार आहोत. उत्कृष्ट असा उपदेश भगवंतांनी धम्मपदात दिलेला आहे. आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला ही प्रेरणा द्या, जेणेकरून आम्ही अजून काही व्हिडिओ आपल्यासाठी अवश्य सादर करू. तर हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काही कमेंट्स असल्या तर अवश्य द्या. धन्यवाद. जय भीम.